नमस्कार मंडळी, जायकवाडी धरणाची सकाळची खूप मोठी बातमी समोर येत आहे. सकाळच्या बातमीनुसार जायकवाडी धरणातून जो पाण्याचा विसर्ग सुरू आहे या विसर्गाबद्दलची खूप मोठी अशी आकडेवारी समोर आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार अशा प्रकारे पावसाने हजेरी लावल्यामुळे जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी जी पाण्याची आवक होती ती 2,27,000 क्युसेस इतक्या वेगाने जायकवाडीच्या धरणामध्ये ही पाण्याची आवक सुरू असल्यामुळेच जायकवाडीच्या धरणातून 27 दरवाजामार्फत गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात कालपासून सुरुवात करण्यात आली होती. या विसर्गामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अशी वाढ देखील वेळोवेळी करण्यात येत होती. सकाळी आलेल्या आकडेवारीनुसार जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये जर पाण्याचा विसर्ग पाहिला तर 27 दरवाजामार्फत 2,94,000 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा जो विसर्ग आहे तो गोदावरी नदी पात्रामध्ये करण्यात आल्याचा या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेला आहे. 10 ते 27 अशा एकूण 18 गेट मार्फत 10 फुटाने तर उर्वरित राहिलेले जे 9 गेट आहेत ते 9 गेट जे आहेत ते 8 फुटाने उघडण्यात आले असल्याचं ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलं होतं. त्यामुळे 2,94,000 क्युसेस इतक्या वेगाने सकाळी 6 वाजण्याच्या आलेल्या आकडेवारीनुसार जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये हा पाण्याचा विसर्ग करण्यात आल्याचं या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. कालच जायकवाडी प्रशासन असेल याचबरोबर गोदालगत काठच्या जिल्हा प्रशासनाने गोदावरी नदी काठातील नागरिकांनी स्थलांतर करावे, पूरग्रस्त भागातील नागरिकांनी वेळेच आपले घरे सोडावे, याचबरोबर शेती उपयुक्त साहित्य जे आहे ते देखील एक सुरक्षित स्थळी ठेवावे असे आवाहन करण्यात आले होते. त्यानंतर अनेक गावातील नागरिक जे आहेत ते सुरक्षित ठिकाणी स्थलांतर देखील झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले असून आज सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास जायकवाडी धरणाची एक खूप मोठी बातमी समोर आलेली आहे आणि ह्या बातमीमध्ये 2,94,000 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग करण्यात आला असल्याचं देखील सांगितलं जात आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.